गोष्ट पाचवी, मथुरी. कोकणात घरोघरी भात कांडून तांदूळ करणाऱ्या ठरलेल्या कांडपिणी असायच्या. श्यामच्या घरी मथुरी, गजरी, लक्ष्मी अशा 2-3 कांडपिणी होत्या. मथुरीचा 10-12 वर्षांचा मुलगा शिवराम हा सुद्धा श्यामच्या घरी गुरांना चारा पाणी घालणे, शेण गोळा करणे, गुरांचे दूध काढणे, झाडांना पाणी घालणे अशी कामे करायचा. एके दिवशी मथुरीला ताप आल्यामुळे ती कांडायला आली नव्हती, पण तिने चंद्रीला तिच्या जागी कांडायला पाठवले होते. तिला बरे वाटत नाही तोपर्यंत चंद्रीच येणार असे शिवरामने श्यामच्या आईला सांगितले व तो काम करायला निघून गेला. कांडपिणीने भात मोजून घेतले. श्यामची आई कांडण घालून कपडे धुवायला विहिरीवर गेली. दुपारी 12 वाजता काम संपवून शिवराम घरी जाण्यास निघाला तेव्हा श्यामच्या आईने केळीच्या पानावर गरम गरम भात, लिंबाच्या लोणच्याची फोड आणि एका लहान गंजात ताक त्याला दिले व म्हणाली, हे तुझ्या आईला दे आणि लवकर बरी होण्यास सांग. ते घेऊन शिवराम घरी गेला. त्या संध्याकाळी सुद्धा शिवराम त्याची कामे आटपून घरी निघाला तेव्हा श्यामच्या आईने त्याला गवती चहा, आल्याचा तुकडा, खडीसाखर दिली आणि त्यात पिंपळाचे पान, धने टाकून त्याचा काढा करून गरम गरम मथुरीला द्यायला सांगितले. म्हणाली, याने मथुरीला घाम येऊन तिचा ताप उतरेल. पण एवढे करून सुद्धा मथुरीचा ताप काही कमी होत नव्हता. उलट तिचे डोके खूपच दुखायला लागल्यामुळे रात्रभर तिला झोप लागली नव्हती. हे समजताच दुसऱ्या दिवशी श्यामच्या आईने शिवरामला सुंठ व सांबर शिंगे दिली व ते उगाळून त्याचा चांगला लेप कपाळाला लावायला सांगितले, जेणेकरून तिचे डोके दुखायचे थांबेल. त्या दिवशी सुद्धा श्यामच्या आईने मथुरीसाठी गरम गरम भात व लोणच्याची फोड शिवरामजवळ दिली. काही दिवसांनी बरे झाल्यावर मथुरी कामावर येऊ लागली, पण ती खूप अशक्त झाली होती. तिला पाहून श्यामच्या आईला खूप वाईट वाटले. त्या दिवशी सकाळी श्यामच्या आईने मथुरीला पोटभर जेवू घातले, जेणेकरून तिला थोडी शक्ती येईल. मथुरीच्या तोंडावर त्यावेळेला केवढी कृतज्ञता होती. अशी ही दुसऱ्यांची काळजी घेणारी प्रेमळ व दयाळू आई श्यामला मिळाली होती.